छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिव येथे सकल ओबीसी समाज आयोजित महाएल्गार मेळावा होणार आहे. दुपारी 3 वाजता मेळाव्याला सुरुवात होईल. ह्या मेळाव्यासाठी माननीय ओबीसीचे नेते छगन भुजबळ साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, TP Munde साहेब, याचप्रमाणे जवळपास 20 एक नेते ओबीसीचे राज्यभरामध्ये सध्या दौरा करत असलेले धाराशिव येथील ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्याच पद्धतीने 2 लाखापेक्षा जास्त धाराशिव येथील सकल ओबीसी बांधव या सभेला उपस्थित राहणार आहेत.
2 लाखपेक्षा जास्त बांधव उपस्थित राहणार आहे. महाराज चौकातली जर परिस्थिती बघितली तर 10,000 लोक तिथं मावू शकत नाहीत. मग अशा ठिकाणी आपण मेळावा कसा घेणार? प्रशासनानं आपल्याला परवानगी तिथं दिली कशी?
आता कसं आहे, मेळावा अगदी उद्यावर आलेला आहे आणि इथे अगदी तणावाची परिस्थिती निर्माण झाली. ज्या गाजी मैदानावर सभा घ्यायची होती त्या मैदानावर 50-60 हजार लाख लोक मावले असते, परंतु तेथील जातीय तणाव पाहता उरूस कमिटीनं अर्ज देऊन मेळावा तिथे घेऊ नये असं म्हटल्यानंतरनं आम्ही पोलीस प्रशासनावर दबाव टाकणं योग्य नव्हतं आणि जी जागा उपलब्ध आहे त्या जागेवर मेळावा घेऊ असं वरिष्ठांचं म्हणणं आल्यामुळं आम्ही नाईलाज असतो छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मेळावा घेत आहे.
आपण ओबीसीचा मेळावा घेतात. पहिल्यापासून ज्या सुरुवातीपासून आपण ओबीसीचा मेळावा किंवा बैठक घेतो, 2 गट प्रामुख्यानं पत्रकारांना किंवा समाजात दिसले. तो गटाचा वाद शमला आहे का? वाद जर शमला असेल का किंवा त्या गटानं त्याच्यावरती जागा मिळवून आपल्यासाठी प्रयत्न केला आहे का?
TP Munde सरांनी परळी येथे बैठक घेऊन जे काही वाद आहेत ते संपुष्टात आणलेले आहेत आणि त्यामुळं आता काय वादाचा हा विषय नाही, परंतु काही ओबीसी आरक्षण विरोधी लोक आहेत त्यांचा ह्याच्या पाठीमागे खूप मोठा हात आहे. त्यांनी काहीतरी विघ्न आणून गाजी मैदानावरचा मेळावा होऊ नये यासाठी प्रयत्न केलेला आहे.
कोण आहे ते लोक? नावं का कशामुळे घेत नाही तुम्ही? कोण आहेत ते ओबीसी विरोधक? कोण आहे? त्यांची नावं सांगा ना.
आता कुणाचं नाव घेणं हे मेळाव्यात बाधा येण्यासारखं आहे. मेळावा झाल्यानंतर हे लोक समाजासमोर येतील.
त्यांची नावं घेतली नाही तर असा धार्मिक देखील तेढ होऊ शकतो, मग ती नावं का सांगत नाहीत तुम्ही?
धार्मिक तेढ करण्याचाच प्रयत्न होता.
बरं.
वास्तविक पाहता मुस्लिम समाजातला बराच वर्ग हा ओबीसीमध्ये आहे, ओबीसी आरक्षण घेतो, त्यांना देखील ह्या आरक्षणाची भीती आहे. आपलं आरक्षण गेलं तर उद्या आपल्या मुलाबाळांचं शिक्षण वगैरे धोक्यात येऊ शकतं, हे मुस्लिम समाजाला जाणीव आहे. परंतु काही विघ्न संतोषी लोकांना हाताशी धरून हा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे त्यांच्या कुठल्याही षडयंत्राला बळी न पडता आम्ही सकल ओबीसी बांधव, मग अनेक धर्मामध्ये अगदी मुस्लिम धर्मामध्ये देखील ओबीसी बांधव आहेत, लिंगायत समाजामध्ये ओबीसी बांधव आहेत, त्याच पद्धतीने सर्व ओबीसी बांधव आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम घेत असल्याने छोट्या त्या काय विघ्न घालणाऱ्या ज्या काय प्रस्थापित प्रवृत्ती आहेत त्यांना इथून पुढे ओबीसी त्यांची त्यांची जागा दाखवणारच आहे, परंतु नाव कोणाचा उल्लेख करणं सभेच्या अगोदर योग्य वाटत नाही.
प्रस्थापित म्हणजे नेमके कोण? खासदार आहेत, आमदार आहेत, मंत्री आहेत, कोण आहेत नेमके प्रस्थापित म्हणजे?
सगळेच आहेत. आता मी कुठल्या आमदार, खासदार, कुठल्या मंत्र्याचं नाव घेणं योग्य नाही.
सगळेच म्हणजे
काल मी ज्यावेळेस गृहसचिवांना बोलत होतो की आम्हाला असं असं अडचण येते, त्यावेळेस त्यांनी देखील हाच प्रश्न केला. मी म्हणलं पोलीस यंत्रणेकडे ह्या सगळा डाटा आहे, तुम्ही त्या लोकांवर कारवाई करा, सभेमध्ये कार्यक्रमामध्ये विघ्न घालू नये यासाठी त्यांच्यावर तुम्ही प्रिव्हेंटेशन ॲक्शन करा, असं काल मी गृहसचिवांना देखील फोन आम्ही SP साहेबांना हा सगळ्या ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, परंतु आज लेखी पत्र देण्यात किंवा ह्याच्यामध्ये आम्हाला वेळ न घालता मेळावा यशस्वी करण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत.
लेखी पत्र दिले. तुम्ही हीच भूमिका ज्यावेळेस दोन गट पडले होते त्यावेळेस सांगितलं होते की ते ओबीसी विरोधक आहे, ओबीसीच्या विरोधात भूमिका घेतात, मग नेमकं त्या गटाकडे तुमचा रोख आहे का असं समजायचं का मी?
ते त्या गटातील काही लोक हस्तक होते, ते आमच्या ऐक्यामध्ये आले नाहीत, ते बाजूला राहिले. जे काय समेट झाला परळीमध्ये TP Munde सरांच्या कार्यालयामध्ये, ते लोक तिथं उपस्थित नव्हते, त्यामुळे त्यांचे नाव किंवा ते लोक असतील असं शंका घेणं चुकीचं आहे.